हे दोन पक्षी जे आहेत हे आपल्या भागात आढळणारे grey hornbill म्हणजे धनेश पक्षी आहेत. आपण बघू शकता आपल्या इकडे हे क्वचितच आढळतात. आणि नुकताच एक रत्नागिरीमधला धनेश पक्ष्यांचा व्हिडिओ फेसबुकवर पाहण्यात आला होता. तो रंगीबिरंगी धनेश होता आणि हा मात्र grey hornbill ढोलीमध्ये घरटं करतो असं ऐकलेलं आहे. हे पक्षी इथे आवाज करत आहेत आणि यांच्या आवाजामुळे असं वाटतंय की इथे हे चार पाच पक्षी तरी असावेत. दोन आपल्या कॅमेऱ्यात आपण टिपलेले आहेत. सुंदर पक्षी आहे हा.